निवडणुकीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यासाठी मी मेळ्यामध्ये आलेलो आहे पूर्ण मेळा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रेश्माताई करंजेकर या आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत सर्व वार्डांमध्ये शिवसेना या ठिकाणी निवडणूक लढवली आहे मी निवडणुकीच्या पूर्वी पक्षाचा मेळावा घेण्यासाठी महिन्या दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी आढळून होतो आणि त्यावेळी सुद्धा आम्ही हेच आव्हान मेळावाशी यांना केलेलं होतं की मी जे राहिलेले प्रयत्न आहेत किंवा जो प्रग आहे त्यावेळी बऱ्याच लोकांनी किल्ल्याच्या पाण्याच्या तक्रारी सांगितल्या स्मशानभूमीच्या तक्रारी सांगितल्या रस्त्याच्या तक्रारी सांगितल्या प्रेरणीचं तक्रारी सांगितल्या आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर काम करणाऱ्या नेतृत्वाच्या ने काम करणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखालीही नगरपंचायत पुणे ने ठिकाणी दिली पाहिजे आणि म्हणून आता आम्ही सगळे पूर्ण हे निवडणुकीमध्ये आहोत आमचे मंत्रिमंडळामधले सहकारी उदय सामंत साहेबांची एक सभा या गावामध्ये झाली आणि वातावरण अत्यंत चांगला आहे सर्व उमेदवार नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासह घराघरामध्ये जाऊन पुढच्या पाच वर्षासाठी नेण्यामध्ये आम्ही काय करणार आहोत हा विकासाचं व्हिजन विकासाची दृष्टी घेऊन मतदारापर्यंत आम्ही आहे आणि आतापर्यंतचा प्रतिसाद जर मतदारांचा पाहिला तर एका बाजूला धनशक्ती आहे आणि दुसऱ्या बाजूला जनशक्ती आहे सर्वसामान्य मेडावासी जनशक्तीचा पाठीमाग आहे आणि फार काही मोठं गोष्टी मी या ठिकाणी करणार नाही पण मेडावासियांच्या सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर या नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा शिवसेनेचा निवडून येईल आणि बहुमतानं नगरसेवक सुद्धा शिवसेनेची निवडून येईल अशा पद्धतीचं चित्र आज मेड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आमच्या पक्षाची मुख्य नेते आदरणीय एकनाथी शिंदेसाहेबांच्या आदेशानं या मेढा नगरपंचायतीच्या विकासाची सर्व जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे आणि आज मेढावासी यांच्या समोर मी सांगतो की पूर्ण ताकदीनं पालकमंत्री मला जी असणारी सगळी ताकद ही मेढा जनतेच्या विकासासाठी या ठिकाणी आम्ही त्याचा करू आणि पाच वर्षात एक एक दिलेला शब्द सेने उमेदवारांनी तो येणाऱ्या पाच वर्षात कोणी आम्ही पूर्ण काय प्रश्न असतील तर पक्षाचा यांच्या भाजप लावतात त्याचबरोबर आता शिवसेना दोघेही ताकद एकमेकांची लावताय मात्र कशा पद्धतीनं म्हणजे विरोधक मित्रपक्ष आहेत तुम्ही असले मित्रपक्ष असला तरी कुठेतरी ज्या इथे लढत होती ताकदीनं लढताय दोघ कसं आहे आम्ही महायुतीमध्ये राज्यात एकत्र आहोत पण शेवटी महायुतीमध्ये आमचं राज्यामध्ये सुद्धा ठरलं होतं की जिथं युती होणार नाही तिथं मैत्रीपूर्ण लढायचं आम्ही काही कोणावरती टीका केली नाही आम्ही काय तिथं दादागिरीची दमदाटीची अशी भाषा शिवसेनेकडनं आम्ही कुठतरी केली नाही काय आता सांगितलं मेढा नगर पंचायतीचं मेढा नगरीचं पाच वर्षाचं विकासाचं विजय घेऊन आम्ही लोकांच्या समोर जातोय त्यामुळे जरी आम्ही दोन्ही मंत्री असलो एका मंत्रिमंडळातले तरी शेवटी त्यांचा पक्ष वेगळा आहे आमचा पक्ष वेगळा आहे महायुती म्हणून जरी सरकारमध्ये आम्ही एकत्र असलो तरी शेवटी प्रत्येकाची जबाबदारी आपला आपला पक्ष वाढवायची आहे मी माझा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करते ते त्यांचा पक्ष वाढवायसाठी प्रयत्न करत आहे आता निश्चित निश्चितपणानं जो विकास करणार आहे आणि शेवटी मेढा नगरपंचायत मेढा नगरपालिका ही नगरविकास विभागाच्या अखेर आहे आणि नगरविकास विभाग हा आदरणीय शिंदे साहेबांच्याकडे आहे त्यामुळे मेडा नगरवासियांना हे नक्की माहिती आहे की मेढ्या नगरीमध्ये जर विकासाचा निधी थेट नगरविकास विभागात आणायचा असेल तर आदरणीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात आमची नगरपालिका असली पाहिजे आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि मेढा नगरवासीय विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतील जे परिणाम तुम्ही मेड्यात दाखवाल त्याचे पण परिणाम दुसरे प्रतिबिंब परिणाम हे आपण काय मी ते ऐकलं कि पाटणमध्ये ते जे करतील तेच होईल मेड्यामध्ये असं ते म्हटले होते याचा की परिणाम दिसतील असं मी काही ऐकलं नाही ठीक आहे आता मेड्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय का तर आमची युती झाली नाही पाटण त्याला त्यांना जी काही भूमिका त्यांचा पक्ष म्हणून घ्यायची असेल ती जरूर त्यांच्या पक्षाने घ्यावी त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू आपण स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन पाहता महायुतीमध्ये तणाव आहे का राज्य राज्याच्या पातळीवर महायुतीमध्ये बिलकुल काही तणाव नाही आमचं महायुती करतानाच ठरलो की जिथं आम्ही युती करून लागणार नाही स्वतंत्र लढू एकमेकांच्या समोरासमोर लढू तिथं मैत्रीपूर्ण लढायचं कुणीही चोकाची टीका करायची नाही समुर मन दुखावतील मन कलुषित होतील अशा पद्धतीचा प्रचार करायचा नाही तुम्ही ही टोकाची भूमिका घ्यायची नाही मन दुखावणार नाही अशा पद्धतीचा प्रचार करून आपल्याला मैत्रीपूर्ण लढायचे हे राज्यामध्ये ठरलेलं आहे आणि शिवसेना ही मैत्रीपूर्ण लढण्याची जी काही राज्य समन्वय समितीमध्ये किंवा राज्यामध्ये जे ठरलेलं आहे ते तंतोतंत पाळण्याचं काम शिवसेना करते चव्हाण अध्यक्ष याचं उत्तर आदरणीय शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेलं आहे ही युती ना रवींद्र चव्हाणांनी केलेली आहे ना आम्ही केलेली आहे युती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब आणि श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी साहेब या दोघांनी तीस पस्तीस वर्षापूर्वी केलेली ही भाजप सेनेची युती आहे त्यामुळं आदरणीय शिंदे शिंदेसाहेबांनी उत्तर दिलेलं आहे की वाजपेयी साहेबांनी आणि स्वर्गीय से बाळासाहेब ठाकरे साहेबांनी निश्चितपणे आबाधित राहील मेड्यामध्ये आपण लढताना शिवसेना प्लस शरद पवार शरद पवार कि राष्ट्रवादी गट त्यांच्याशी आल्यास वाटत नाही सर कसंही म्हणता येणार नाही जे जे मेळा नगरीच्या विकासासाठी ज्या आता मी मगाशी माझी पत्रकार परिषदेची सुरुवात करताना सांगितलं की आम्ही मेळा नगरीचा पुढच्या पाच वर्षाच्या विकासाचा रोडमॅप विजन मेढावाशियाच्या समोर घेऊन चाललेलं आहे ज्यांना ज्यांना हे पटते की मेळा नगरीचा विकास हा आदरणीय एकनाथी शिंदेसाहेबांच्या ने नेतृत्वाखालीच होणार आहे त्या सगळ्यांना बरोबर घेण्याचा आम्ही प्रयत्न केला केलेला आहे याच्यामध्ये कुठेही राजकीय गट असल्याचं कारण ना नाही साहेब निवडणूक अंतिम टप्प्यात आली आता नगर नगरपंचायतीची समोरून काही प्रलग्न दाखवली जातील उमेदवारांना पाठिंबा तर तुम्ही त्या उमेदवारांना काय सांगाल आमचे उमेदवार कसल्याही प्रलोभनाला बळी पडत नसतात ज्यानं एकदा हा भगवा हातात घेतलेला आहे यांनी एकदा हा वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा धनुष्यबान हातात घेतलेला आहे कसल्याही प्रलोभनाला आमचा शिवसैनिक कधीच बळी पडणार नाही आपण यापूर्वी पालकमंत्री होता आताही पालकमंत्री झालेला पण जावळी तालुक्यात यापूर्वी लक्ष घातलं नव्हतं पण पाटणमध्ये मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी लक्ष घातल्यानंतरच आपण इकडं जावळीत जास्त लक्षात असा आपल्यावरती आरोप केला जातो याबद्दल कोणाला काय आरोप करायचा जरूर मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये पक्ष वाढवणं सरकारचा प्रतिनिधी म्हणून सरकारची योजना सरकार पोचवणं ही पालकमंत्र्याला पालकमंत्र्याची जबाबदारी आहे आम्हाला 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 भेटून भेटून ते पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर कोपसतात अशांना सुट्टी देणार नाही असा सज्जड दम शिवेंद्रराजेंनी राजेंनी व्यासपीठावर दिलेला याच्याकडे कसं बघता इथं मेड्यात आमच्याकडे आम्हाला भेटून पलीकडे जातात आणि आमच्या पाठीत खंजीर खूप असतात आम्ही सुट्टी देणार नाही बघा ते कसं आहे आता उमेदवार जेव्हा आम्ही बघाशी म्हटलं तसं निवडणुकीच्या अगोदर उमेदवार नेहमी हा विचार करत असतो की आपल्याला निवडून येण्यासाठी कुठल्या पॅनेल मधन उभं राहिलं पाहिजे त्यामुळे आमच्या पॅनेलमध्ये रसिकेस आहे आमच्या पॅनेलमध्ये चढावड आहे आमच्या पॅनेलमध्ये आग्रह आहे उमेदवारांचे आमचा आग्रह म्हणजे आता पॅनेल तयार होण्याच्या पूर्वीची परिस्थिती मी सांगतो त्यामुळं असं जर तुम्ही आमच्या बरोबर आमच्या पॅनेल मधलं उभं राहिलं त्याला जर तुम्ही अशा पद्धतीनं सोडणार नाही बघून घेऊ तर त्याला जसं हे बोलता येतं तसं आम्हालाही बोलता येतं पण त्यांनी सुरुवात केली म्हणून मी म्हणतोय आम्ही आम्ही काय मगाशी म्हटलं आम्ही आमच्या बाजूने सुरुवात केलेली नाही आम्ही आमच्या बाजूने सुरुवात करणार नाही पण जर आर समोर कुणी आम्हाला म्हणलं तर त्याला आम्हाला माघारी माघारीच पाहिजे आम्ही ते दिलेला आहे या मुख्य मुख्याधिकाऱ्यांची चूक आहे मी मेळाव्याला आलो त्यावेळी अंकुश बाबांनी एकनाथरावनी माझ्याकडे एकनाथराव मुंबईने माझ्याकडे ती मागणी केली होती ती मागणी केल्या केल्या ते पत्र आदरणीय एकनाथजी साहेबांना देऊन मंत्रिमंडळाची बैठक त्या दिवशी होती त्याच्यावर मान्य एकनाथ शिंदे साहेबांची मी स्थगिती घेतली आदेश पारित केले आदेश मुख्याधिकाऱ्याला मुख्या ते दिले जाणीवपूर्वक मुख्य अधिकारी ते ऐकत नाही असं दिसतंय एक वेळ मी त्याला अंकुश बाबा म्हणते तेव्हा मी त्यांना फोनवर सूचना दिल्या होत्या महिनाभरात आचारसंहिता संपून जाईल जाणीवपूर्वक राज्य सरकारनं काढलेल्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी न करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांची आचारसंहिता संपल्यानंतर त्याची दखल घेतली जाईल भाजपचं सही, नगर विकास विभागाचा आदेश आहे विकास विभाग कोणाकडे आहे सांगा ना तुम्ही सांगा मी तुम्हाला उल्टा प्रश्न विचार <laughs> विकास विभाग कोणाकडे आहे मागणी केली का एखादं पत्र दाखवा मी तुम्हाला अंकुलबाबाचं पत्र दाखवतो मी तुम्हाला एकनाथ साहेबांची माझ्या पत्रावरचे आदेश दाखवतो नगर विकास विभागाचा राज्य सरकारचा अधिकृत आदेशाची परत दाखवतो ही सगळी डॉक्युमेंट या सगळ्या गोष्टीच्या पाठपुरावाची दस्ताऐवज कागदपत्र आमच्याजवळ आहेत ज्यांना कोणाला म्हणायचे त्यांनी म्हणून ते मेळावाशिणाला माहिती आहे या विषयाची सुरुवात कधी झाली आणि तिसऱ्या का दुसऱ्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी त्याच्यावर गिती कशी आली ते मेळावाशियाला माहिती आहे आपल्याला दिलेल्या नगर विकासाच्या पत्रामध्ये श्रीमंत छत्रपती शिवेंद्रा यांनी बावीस दोन दोन हजार तेवीस दिलेल्या पत्राचा उल्लेख आहे त्यावेळी बाबांचं पत्र होतं त्यांचंही पत्र होतं राज्य सरकार सरकारमध्ये पद्धत अशी आहे पत्र देताना रेफरन्स देताना आमदारांच्या लोकप्रतिनिधींच्या पत्राचा उल्लेख केला जातो आमदार खासदार मंत्री यांचा उल्लेख केला जातो या कारणास असेल पण मग समजा ला शिवेंद्र राजे ती आणला मग तो पंचवीस पर्यंत लाग का लागू होता पंचवीस पर्यंत तिने का थांबवला होत जेव्हा हा शे दोन हजार पंचवीस ला मी सभा करून गेल्यानंतर आला त्यावेळी खऱ्या अर्थानं मुख्याधिकाऱ्यांनी त्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे होती पण जाणीवपूर्वक पालकमंत्री म्हणून मी जबाबदारीला सांगतोय जाणीवपूर्वक इथल्या मुख्याधिकाऱ्यांनी ती जबाबदारी टाळलेली आहे मेळावाशांना पण विशेष काय देणार मी मागच्या मेळाव्यामध्ये देखील सांगितलं होतं निवडणुकीच्या अगोदर तेव्हा की आमच्या नगराध्यक्ष देखील आल्यानंतर या नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमधनं जे जे प्रस्ताव नगरविकास विभागाकडे येतील जिल्हा नियोजन समितीकडे येतील उत्थान योजनेसाठी येतील त्या प्रत्येक योजनेला पाच वर्षाचा आराखडा तयार करून पहिल्या वर्षी काय दुसऱ्या वर्षी काय तिसऱ्या वर्षी काय चौथ्या वर्षी काय पाचव्या वर्षी काय असा पाच वर्षाचा रोडमॅप तयार करून जे जे प्रस्ताव मेढ्या नगरपालिकेकडनं नगरपंचायतीकडनं आमच्या नगराध्यक्षाकडून येतील त्याला त्याला निश्चितपणानं भरीव निधी निदी उपलब्ध करून दिला जाईल धन्यवाद धन्यवाद भाजपच्या व्यासपीठावर एवढे प्रश्न विगेर एवढे सगळे लागत नाही भाजपच्या व्यासपीठावर आता दोन दिवसापूर्वी भाजपची इथं सभा झाली त्या भाजपच्या व्यासपीठावर भाजपच्या एका नेत्यांनी बाबांवर असे म्हणजे एकदम संस्कृती सोडून टीका केलेली तर त्याच्याबद्दल तुम्ही काय उत्तर द्या कसं आहे ज्यांची निवडणुकीमध्ये पायाखालची वाढू सरकते ज्यांना समोर पराभव दिसू लागतो तेव्हा ते समोरच्या पॅनेलमधल्या प्रमुख नेत्यांच्याबद्दल अशी धक्केहीन दर्जाहीन

आम्ही आणि संपर्क प्रमुख शरद खडसे साहेब अशी दोन ठिकाणी दोन ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जिथं शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा पदाचा उमेदवार नाही एक सातारा आणि दुसरा वाईट दोन्ही बाबतीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला कुणाला मतदान करायचं याचा निर्णय संपर्क प्रमुख मी आणि आमचे संबंधित okay. जिल्हा प्रमुख बसून आम्ही मतदानाचे एक किंवा दोन डोस आपण घेऊ